पुणे शहरात गेल्या काही दिवसांमध्ये गुन्हेगारीच्या घटना वाढल्याचं चित्र आहे. काही दिवसांपूर्वी कुख्यात गुंड शरद मोहोळ याची भर दुपारी गोळ्या घालून हत्या करण्यात आली होती. अशातच पुणे शहराचे नवीन आयुक्त अमितेश कुमार यांनी पदभार स्वीकारला. यानंतर पुण्यातील सर्व गुंडांची त्यांनी ओळख परेड घेत शहरातील छोट्या मोठ्या गुंडांची धिंड काढली. पुणे शहरातील टोळ्यांच्या प्रमुख म्होरक्यांना मंगळवारी 6 फेब्रुवारी रोजी पोलीस आयुक्त कार्यालयात हजर करण्यात आलं. यावेळी गजा मारणे, बाबा बोडके, निलेश घायवळ यांच्यासह अनेक रेकॉर्डवरील गुन्हेगारांनी पोलीस मुख्यालयात हजेरी लावली. यावेळी रेकॉर्डवरील सर्व गुन्हेगारांची ओळख परेड करण्यात आली. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यावेळी उपस्थित होते.
अमितेश कुमार सर यांच्या आदेशाप्रमाणे आपण जे काही रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत त्यांचा अभिलेख पाहून आपण जे सराईत गुन्हेगार आहेत आणि ज्या रेकॉर्डवरल्या ज्या काही गँग आहेत आणि ज्या नवीन ज्या रायझिंग गँग आहेत अशा याच्या आरोपी आपण सगळे आपण कॉल केले होते. प्रिव्हेंटिव्ह स्टेपची ही पहिली पायरी आहे. त्याच्यामध्ये आपण या आरोपींचा पूर्णपणे जो काय रेकॉर्ड आहे, डोजियर्स आपण त्यांचे बनवलेले आहेत. त्याचबरोबर त्यांना आपण कायदेशीर समज दिलेली आहे की कुठल्याही गुन्ह्यामध्ये त्यांनी केला नाही पाहिजे, कुठल्याही गुन्ह्यामध्ये त्यांचा सहभाग नसला पाहिजे, कुठल्याही गुन्ह्यामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष त्यांचा सहभाग नसला पाहिजे, त्याचबरोबर पाठिंबा देखील नसला पाहिजे. आणि जे काही गुन्हेगारीचं उदात्तीकरण करणारे व्हिडिओ ते समाज माध्यमामध्ये जे काही प्रसार माध्यम आहे त्याच्यामध्ये इन्स्टा असेल, रील्स असेल, याद्वारे जे काही ते व्हायरल होतात किंवा करतात, तर त्याबाबतही त्यांना आम्ही कायदेशीर समज दिलेली आहे. आणि असं कुठलंही गुन्हेगारी कृत्य त्यांच्याकडनं यापुढील काळामध्ये झालं नाही पाहिजे यासाठी आपण ही प्रिव्हेंटिव्ह स्टेप्स म्हणून आपण त्यांना बोलून त्यांचे डोजेस बनवून आपण त्यांना समज दिलेली आहे.
शहरातील वाढती गुन्हेगारी रोखण्यासाठी pune police सतर्क झाले असून यासाठी आता पावलं उचलली जात आहेत. तसंच सर्वांच्या हालचालींवर बारीक लक्ष असणार आहे, असंही पोलिसांनी सांगितलंय.